छातीतल्या कफावरचा एक आयुर्वेदिक आणि घरगुती उपाय पाहूया. अनेकदा छातीत जडपणा जाणवतो आणि श्वास घ्यायलाही त्रास होतो. हे होतं छातीतल्या कफामुळे. यामुळे खूप अस्वस्थ आणि जड वाटतं. मग अशा वेळी पटकन आराम मिळावा असं वाटतं. निसर्गात खरंच असा उपाय आहे? उत्तर आहे हो, आणि याला निसर्गाचा चमत्कारच म्हणतात. हा उपाय आहे आयुर्वेदातला, पिढ्यानपिढ्या चालत आलेला एक सोपा उपाय. याची प्रक्रिया अगदी सोपी आहे. शुद्ध नैसर्गिक घटक घ्या आणि मिश्रण काळजीपूर्वक बनवा. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे फक्त एका मिनिटात आराम मिळायला सुरुवात होते. या उपायाचं मुख्य ध्येय एकच आहे, पुन्हा एकदा मोकळा आणि सहज श्वास घेता यावा. विशेष म्हणजे हा उपाय थोड्या बदलांसह लहान मुलांसाठीही वापरता येतो. ठीक आहे, पण आता याच्या परिणामांबद्दल एक महत्वाची गोष्ट समजून घेऊया. हा उपाय शरीरातला कफ आणि विषारी घटक बाहेर काढण्यासाठीच बनवला आहे. या नैसर्गिक शुद्धीकरण प्रक्रियेत कधीकधी शौचास होऊ शकतं. हे अगदी सामान्य आहे. म्हणजे बघा, छातीतल्या जडपणातून थेट हलकेपणा आणि आरामाकडे असा बदल अपेक्षित आहे. यावरून एक प्रश्न नक्कीच मनात येतो. आपल्या प्राचीन ज्ञानात आरोग्याची अशी कितीतरी साधी रहस्य दडली असतील, नाही का?